नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊजमुळे साडीतील लुक हा जास्त सुंदर दिसतो. सध्या लग्न समारंभाचे दिवस सुरू झालेले आहेत आणि जर तुम्हाला नवीन साडीवरील ब्लाऊज शिवून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये असलेले ब्लाऊजचे आकर्षक डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. कोणत्याही नवीन साडीवरील ब्लाऊज शिवून घेताना ब्लाऊजच्या बॅकनेकला तसेच स्लीव्जला वेगवेगळे पॅटर्न ट्राय करू शकता. काटापदराची साडी असेल तर असा एखादा पॅटर्न ट्राय करू शकता. तसेच साडीच्या बॅकला नेट लावू शकता किंवा साडीचा कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर असेल तर बॅकला पॅचवर्क लावू शकता. काठाच्या साडीवरती नेट प ब्लाऊज सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत, असा एखादा पॅटर्न ट्राय करा. जर तुमची साडी सिंपल असेल तर बोटनेक पॅटर्न शिवून हेवी लेस लावू शकता. साडीमध्ये स्टायलिश आणि ट्रेंडी लुक बनवण्यासाठी स्लीव्जमध्ये आणि नेकमध्ये वेगवेगळे पॅटर्न ट्राय करू शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे काटापदराच्या साडीवरती, सिल्क साडीवरती किंवा डिझायनर साडीवरती तुम्ही असा एखादा पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता. आपल्या साडीबरोबरच आपला ब्लाऊज हा जितका सुंदर असेल तितकाच लुक तुमचा सुंदर दिसणार आहे. डिझायनर किंवा पार्टीवेअर साडी असेल तर असा पॅटर्न स्टिच करून घेऊ शकता. आपण खास प्रसंगी ज्या साड्या नेसतो त्या साड्या खूप महागड्या असतात आणि त्या साडीवरही तितकाच सुंदर आणि आकर्षक असा ब्लाऊज असेल तर साडी खूपच सुंदर दिसते. अनेक जणी खूप महागड्या साड्या घेतात, पण त्या साडीवर सिंपल ब्लाऊज शिवल्यामुळे साडीमध्ये हवा तसा लुक मिळत नाही. पण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईन्स घेऊन आलेले आहे. ब्लाऊजच्या स्लीवला वेगवेगळ्या पॅटर्नचे कटवर्क डिझाईन्स बनवून तुम्ही मोती किंवा गोल्डन मनी लावून डेकोरेटिव्ह बनवू शकता. काटापदराची साडी असेल तर बॅकनेकला साडीची बॉर्डर लावू शकता किंवा साडीला कॉन्ट्रास्ट रंगाची पायपिंग लेस ही खूपच छान दिसते. अतिशय सुंदर आणि ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत किंवा अशा प्रकारे बो डिझाईन्स बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.